तर हे guys, welcome to new my channel. तर हा आपला पहिला ब्लॉग आहे आणि बघू शकता आज 19 फेब्रुवारी आहे. तर आज आम्ही चाललोय तोरणा किल्ल्यावर. बघू शकता आजचा आपला आउटफिट एकदम खतरनाक लुक आहे आपला. तर आपण तिकडे जाऊन शूट करणार आहे आणि तोरणा किल्ला तुम्हाला दाखवू शकतो. आपले मित्र पण आले आहेत, मित्रमंडळी. तर एक जण येतोय मागणं, तर तुम्ही बघू शकता. भावांनो कसे आहेत? तर हा आपला पहिला ब्लॉग आहे. मग भेटू आपण पुढच्या स्किपला, दाखवतो तुम्हाला तोरणा किल्ला. चला. ए आवी चालू ना. येतो येतो येतो, काहीच नाही. हा. जय. तर गाईज तुम्ही बघू शकता आता आम्ही थांबलोय खडकवासल्याला. पोरं वगैरे सगळे आहेत. बघू शकता एकदम रावस मध्ये. बघू शकता व्ह्यू बघा, व्ह्यू चेक करा एकदा तुम्ही. या तुम्ही एक दिवशी पण खडकवासल्याला. तर क्वालिटी सीन आहे आणि व्हिडिओ वगैरे काढायला जागा आहे. आणि जर जेवण वगैरे करायचं असेल तर तिकडं असेल, तिकडं आहे बघा, बघू शकता. तर आलेलो इथं आपले मुलं वगैरे सगळे. एक मोबाईल बघू शकता.
काय बोलला? आणि इथं उडी मारणार आहे आमचा आरुष आता.
ए नाही
इथनं उडी मारणार आहे ह्यो डायरेक्ट पाण्यात.
बाई, पाणी भरलं नाही का रे?
अरे वाचके अजून किती पाहिजे तुला?
त्याला इथपर्यंत पाहिजे, इथपर्यंत.
इथपर्यंत पाहिजे का तुला पाणी?
हा ना,
हा, घे बाबा, चला घे.
अरे आता पचका करता व्हिडिओ काढायचा ना.
जा पलीकडे.
तर काय परशाचा पचका झालाय.
हा तर गाईस इथनं प्रशांतचं पचका झालेलं आहे. तिथे गेलं ते खाली, त्याला खालीच नाही जाऊ दिलं.
तो सीन नाही काढला आम्ही. यो या भावाचा पचका झालेला आहे. यो भाऊ खाली गेलता तिकडं.
पासून अटॅक झालेली
तर लय वार पचका झालेला आहे, पचका. भाई भाई तोंड दाखव एकदा. ए भो. त्याला या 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 भाऊनी ढकललं होतं. दोन शब्द या भावासाठी बोला
कमेंट मध्ये.
कमेंट मध्ये.
चला. ह्यो आमचा अनिकेत भाऊ आहे. कुठं जायचं आता?
कौन है ये लोग?
डायरेक्ट.
कहां से आते हैं ये?
बाई, डायरेक्ट स्वर्गात जाणार आहे. हा, नंबर प्लेटला तिकट प्लेट लाव ना.
मला माहिती कुठं लावायचं.
पोलिसांनी गाडी पकडायला नाही पाहिजे म्हणून. फोन आलाय मला, एक मिनिट. कोण आहे? हा, ओ ओ, तोरणा किल्लो कोणी काय? तर चला गाईज, इकडनं निघूया. जायचं का रे?
चला.
जायचं? आमचा कृष्ण भाऊ काहीतरी बोलतो, दोन शब्द.
जायचे म्हणलं, चला जायचं जायचं चला.
आमचा अनिकेत,
ब्लॉग सगळे बघणार आहे.
<laughs> आमचा अनिकेत भाऊ करतोय एक कांड, पोलीस धरणं नाही पाहिजे म्हणून. बाळा दिसतंय ते. लय खतरनाक आहे, लय खतरनाक. उगाच सगळे त्याला माया नाही म्हणतात. ए भाऊ, अनिकेतचं नाव काय? काय म्हणत, काय म्हणत? अरे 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 यार, ए यार, माया माया बाईला काय काम लावलंय राव? शी. तर सरक ना, ब्लॉकच्या समोर कशाला येतो? सरक ना, समोरच येऊन थांबतो. ए आना, काय करतोय?
नंबर प्लेट लपवते आहे याला 1500 फाईन पण फाडला.
का रे लपवलंय खरं.
हा मग येडा, मग लपायला नको का? तर हा भाऊ आपला पहिल्यांदा आलेला आहे. तर भाऊ, तुमचं मत सांगा पहिल्यांदा आल्याबद्दल, तुम्हाला कसं वाटलं का असला? आता जाणार आहे परत तोरणाला.
उचेरा के शौक मेरे. अरे भाई भाऊ.
हा भाऊ लय खतरनाक आहे. आमची काय नाव?
Gym jam.
<laughs>
शर्ट बोलते.
हम काले हैं तो क्या हुआ, दिल वाले हैं.
यो यो भाऊ मारी बनलाय भाई. चष्मा परशा, स्टोरी टाक रे. हा. <laughs> रात्री आल्यावर टाकतो. वाव. <laughs>
रात्री रात्री कांदा दिसणार त्याला, त्याला झाड दिसणार त्याला.
मग <laughs> आता गेलता ना स्टोरी घरचे बघणार.
झाडं बी नाही दिसणार. आणि ब्लॉग बघणार आहे का घरचे?
मग
काय भाऊ शिवाय देते पण.
सॉरी म्हणतोय आई दादा. चल डायरेक्ट पुढे बघा.
आपल्या ब्लॉग मध्ये 100
चला पुढे बघा, चला.
काय नाही, म्यूट करू आपण, नको.
हो कोक साप, हो कोक साप, हो कोक.
ए बघ इथं इथं इथं
या भावाला.
पुढे बघ पुढं.
चला
तुझ्या ह्याच्यात टाक लोकेशन.
चला आता निघतोय भावांनो, दाखवतो, भेटूया पुढच्या क्लिप मध्ये. चला बघू शकता भाई, लय खतरनाक सीन झालेला आहे. गाडी इकडनं हळू घ्यावे. तुम्हाला मी आधी दाखवलं होतं सावधान म्हणून पोस्टर. ए मला सोडून जाऊ नका, मी येतोय.
अरे अरे व्हिडिओ काढत होता, तुझी गाडी पडलेली यांची आता.
बसून घेता
आयो आमचा भाऊ
आपली घेरची गाडी नाही भाऊ, काही विचार.
म्हणून बोललो भाऊ, येताना निवांत या. तुम्ही बोर्ड वाचलाच असा ना आता तो. बघा आमच्या सोबत अपघात झालेला आहे, या भाऊ सोबत अपघात झालेला आहे.
अपघात झालाय आता, अपघात झालाय.
आता भाऊ पडलाय डायरेक्ट.
काय रे परदे? ऐक की.
हो नो, बघू शकता लई बेकार हाल चालू आहेत. बघा भावांनो, लई लई बेकार, लई बेकार सीन चालू आहेत. तुम्ही एकदा व्ह्यू चेक करा, एकदा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
रस्ता आहे रे परशे.
अचानक साप आलाय.
आपला FG भाऊ बघू शकता.
अचानक तिथं साप यायचा.
<laughs> नाही तुम्हाला साप दाखवला असता.
वीस लिकेज करतोय.
मला काय झालं आहे तुझी?
आली असती. अरे आपण इथं बघतोय, अरे ह्याला का पडलं आई आपली.
बघू शकता आपला अनिकेत भाऊ
यही हमारा बाप का. ए, दाद्या.
पडला होता भाई.
चले चला, लय आम्ही अजून.
चला, लय लांब आहे, चला. फायनली पोहोचलो आम्ही.
ए प्रशाला उड्या का बस.
तर बघू शकता आपले पोरं खूप दमलेत.
दिसतो का भाऊ आपण प्रॉपर?
बघा, बघू शकता, एकदा व्ह्यू चेक करा.
इथनं आम्हाला 3 तास ट्रॅकिंग करायची आहे, वरती बघू शकता तुम्ही.
वरती बघू शकता तुम्ही.
3 तास. ए कृष्णा, कृष्णा,
हा, 3 तास. भाऊ लोक सगळे रेडी आहे का? पाणी बिणी
रेडी आहेत का?
ए
घ्या, इथंच काय
पाणी वगैरे
भाऊ, पाणी
घ्यायचंय ते.
काय प्यायचं असेल तर ओय भाई, आपला कृष्णा भाऊ बिस्किट घेतो.
घे, काय
फायनली भाऊ,
हार्ड माउंटेन.
भाऊ वनली
फायनली गाईज पोहोचलोय आम्ही.
मेरा यशू यशू.
पार्लेजी खावर गोळी.
मेरा भाऊ महाराजांचा किल्ल्यावर आलो.
अरे झालंय माहितीये काही?
ए यार, हा ओय बाबा,
हो यार, पाच आहे की मामा. 10 5च्या गोष्टी झालंय काय आता?
भाई लय मोठा सीन झालाय <laughs> कृष्णा सोबत. पाचवाला कुरकुरे धावाला चिटकावलाय त्याला. लय मोठा सीन झालाय. तर किती तास एमजी विचार, एमजी किती तास?
स्कॅम झाला माझ्यासोबत, स्कॅम स्कॅम झालाय
अरे भाऊ, इथनं आपल्याला 3 तास चढायचे, पाणी बिणी प्यायचंय, घे पिऊन.
3 तास हा भाई.
आरुष, तुला काय करायचंय का?
नाही नको.
माझ्यासोबत, स्कॅम झालाय, लय मोठा स्कॅम झाला.
आईच
घेऊन गेला 5 रुपये.
ए, आता काढ सर रे. लय मोठा स्कॅम झालाय भाऊ.
लय मोठा स्कॅम झालाय. दरे माझ्या भाऊ काढ
इथनं लय पाय दुखणार आहे
नाही नाही, राहू दे. 5 ला 10 ला.
घालतो ना.
आम्हाला.
तर गाईज आता ट्रॅकिंग करायची आहे. आपला कृष्णा भाऊ चढलेला आहे. एमजी भाऊ बघा, एमजी भाऊ मध्ये लय जोश आहे.
आम्हाला लय सवय चढायची.
भाग म्हणजे नो.
काहीच
मला माहित नाही पुढे काय होणार आहे.
मला माहित नाही पुढे काय होणार आहे, पण एवढं माहिती आहे अर्ध्यात रस्त्यात कृष्ण मरणार आहे खाली पडून.
ए नको आहे असलं पुढे असं झालं खरंच मरण ते.
नाही रे, नाही नाही भावांनो, तुम्हाला खरंच वाटत असन तर कमेंट मध्ये सांगा.
काळी महिना आहे ती माझी, गबस. गबस, ती काळी महिना आहे माझी.
ए भाऊची काळी मैना आहे
माझ्या डोंगरावर जाईना, त्याला 3 पोर होईना.
काळी काळी महिना.
हा, इथं दम लागला आहे.
ती महिना आहे फक्त म्हणून आणि पोरगी महिना.
भाई. बघू शकता आम्हाला किती. हा.
बघू शकता आपलं MG भाऊचं घर आलेलं आहे. भाऊ कसे आहेत तुम्ही?
लय निवांत.
निवांत. मग कुठं हालचाल वगैरे?
झोपा तिथं जाऊन झोपा, निवांत झोपा आता तुला टेन्शन.
बघा
त्यांनी सगळे येऊस तोवर इथंच आम्ही राहणार आहे.
आता MG भाऊचा घर आला होता मधी. कृष्णा भाऊचं पण घर दिसला. कृष्णा भाऊ काय विषय?
अरे बंद कर रे, दम लागायला जायचं का नाही?
आकाश भाऊ तुमचं घर कुठं आता?
वरती.
वरती का?
होय, दोघं जण कसे काय पळायचे?
आमच्या महाराजांचं.
तो इथून गेलो ना जेवाय बसू माहिती का हॉटेलमध्ये, मस्तपैकी जेवू, अनलिमिटेड मिसळ.
हा, ते अनलिमिटेड मिसळ माहिती कुठं होती?
हा बघा
कुठं होती मग तिथंच खाऊ गेलो कुठलं अनलिमिटेड पाव भेटत बस झालं.
लय लांब आहे.
अनलिमिटेड म्हणतो म्हणतो तीनच पाव खातो फक्त.
आई
हा, ते पण जात नाही.
हा
नाही हो, 6 पाव खाणार बघ आता म्हणजे झालं
हा,
सहा पाव खाणार.
एक आधी.
तू 10 जरी खाल्ली तरी बी तू नाही खाणार 10 म्हणजे.
अरे <laughs> हा भाऊ, हा भाई बोल.
फक्त रस्ता द्या ते वरती.
राईट राईट राईट.
रस्सा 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 आहे फक्त रस्सा.
माइंड लावतात त्यांनी कसा पैसा कमवायचा.
शहराचे काय झालं?
त्यापेक्षा आपलं इथं चिप्स बिप्स घेऊन या, वडापाव परवडून सगळ्यात जास्त.
हा कृपया करून कोणीही आमच्यासारखी चुकी करू नये.
अरे गप्प.
आमच्या कृष्णा भाऊ तर दमलाय फुल.
बिस्किट चावा,
MG भाऊ. कृष्णा तुला अजून काय?
बिस्किट चावा. नाही बस, भरला आता त्याचं पोट. तर बघू शकता
काकू बिस्किट किती दिलो सांगा? बिस्किट
ब्लॉग आहे ब्लॉग.
तेजस्वी लोग हैं हमारे पास,
15
तुम्हाला अख्ख्या एरियामध्ये फक्त यांनीच भेटू शकते.
कितने शानदार विचार रखते हैं।
कधी पण आले तर नक्की यांच्यापासून घ्या.
ह्यांनीच भेटू शकतात. बघू शकता तुम्ही.
तर हॅलो गाईज, आम्ही आता आलो इकडं. हे बाकी सगळे मागे, हे लोक लय उशीर येते ना आता, आम्ही दोघंच आलो. हे बघा, चल त्यांना चला येत नाही लवकर, ते येते ना हळूहळू. हे बघा किती वरती आलं चालू.
तिकडे आमचे मित्र आहेत. हे बघा, हा आम्ही आता आलो दुसऱ्या टप्प्यावर. हा दुसरा टप्पा आहे. अजून बरंच लांब जायचं आहे आम्हाला. हे बघा तिकडं.
फायनली गाईज पोहोचलोय आम्ही.
फायनली पोहोचलोय. आपले मित्रांना बघू शकता. आलो रे, आलो आलो इथं. शिवाजी महाराज की जय.
हा वा, काय झालं काय झालं गाईज बघू शकता. गाईज पुढे जायचं आहे आम्हाला. गाईज आपल्याकडे फोटो काढायची गरज नाही भाई, अँड्रॉइड आहे आपल्याकडे. कुठला आहे माहिती आहे का? मोटो आहे, मोटो. 3x zoom आहे भाई, 3x zoom शकतो. ए भाई हे बघ, हे बघ. गाईज पोहोचलोय. यो भाऊ, यो भाऊ तर फुल
यार भाऊ तुला नाराज करतो यार. बघ भाऊ, दाखव भाऊला.
भाऊ तुला उंदन वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. घरी जा.
गजब बेइज्जती.
जब बेजत हातपाय बघा, बघू शकता.
वक्त यार झालं.
अवतार बघा, अवतार बघा भाई, भाईचा अवतार बघा.
माझ्याने कोणी आजवर घेतला नाही.
हा, हे ह्याच्या ह्याच्या ना तुम्ही ना बा.
मग
अनिकेत कुठे?
आपला अनिकेत भाऊ कुठे गेला दिसत नाही.
अनिकेत भाऊ कुठे? हरवला हरवला.
आणि
हा, हाय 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 हाय, दिसला दिसला भाई दिसला. चला,
थांब तिकडे जाऊ नको, थांब.
काय करतोय कृष्णा?
काढा रे बुट काढा.
सरक जरा, बुट काढू दे मला. हा काढ. ह्याचं तर फोटो चालू झालाय. अरे तू किल्ल्यावर आलाय बाळा. काहीच फायनली पोहोचलोय, फायनली. बघू शकता,
खूप दम लागलाय माहिती का आता.
बघू शकता आपले पोर येते. काय म्हणतो कृष्णा?
काय नाही भाऊ.
काय नाही, निवांत.
खाली राहायचं असते, खाली बिली भेटलं नाही काय राहिलं.
व्हिडिओ काढ की.
ये ना ये ना, आमची परत आहे ना, आमची परत आहे ना, परत आहे ना, परत आहे ना, परत आमची परत आहे, परत आहे.
एवढ्या वरती राहायला आलंय, एवढ्या वरती राहायला आलंय.
तुम्हाला एक खतरनाक सीन दाखवतो. ये रे.
बोला जय शंकर,
जय श्री.
जय शिवराय. तुमचं तर काय आवाज नाही का? तर मग तुम्ही मी आलो. मला तर उडी मारायला खाली. चला इथं पाणी आहे खाली, पाणी नाही.
आता मला वर्षा भाऊ मॅगी चालणार आहे या मातीवरती. तिथं बघू शकता भेळ पण आहे, मॅगी पण आहे, अजून काय
काय माहित नाही आपल्याला.
वडापाव, मॅगी चालूच आहे.
हे बघ, हे बघ.
ए, आलो बाळा, थांब थांब जकरा थांब.
चला तर गाईज, फोन मध्ये चार्ज नाही काहीच. तर एवढाच ब्लॉग आपला आहे.
तुम्ही तरी पण बघा.
बघ आता इथं काठी.
ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा अँड कमेंट करा आणि तुमचं मत सांगा काय कमेंटमध्ये. काही चुकलं असेल तर माफ करा काही बोलण्यामध्ये.
नवीन आहे.
तर हा आला फर्स्ट व्हिडिओ. चला, जय शिवराय, जय श्रीराम.
हे क्लिप कोणाला क्लिप काढायची?